उचल उचल ना असा सरांनो आम्ही दा.
तर आम्ही चाललोय फाट्यांना. पिंट्यान ती दोघं आहेत आणि मी एक आहे. तर ऊन बघा कसं कडक कडक पडलंय आणि आम्ही चाललोय. तर आम्ही आलोय आता इथंच, चुंबडी बिंबडी इथंच ठेवतो आणि इकडून फाटे काढतो. तर आम्ही फाटे काढायच्या तिकडे पोहोचलोय. तर आता फटाफट फाटे काढून घेते. तर अशाच पटापट फाट्या काढून घेते आणि मोळी रचून घेते. हातच नव्हता माझा पुरत एवढं मोठं सागीनवर, मग थोडेसे आणलेल्या काढून. तर आता मोळी रचून झाली, आता बांधून घेते आणि घरी जाते. तर आता मोळी झाली बांधून, तर आता जाते घरी. पाऊस पण यायला झालाय, आभाळ निघालेलं आहे.
उचल.
उचलत नाही ना.
डोळे फिरव ना आता, तसं फिरवस.
पाणी बघ कसलं तर आत्ताशी घरी पोहोचले. तर आता फाटे घेऊन आले आणि जगननी मासा पकडले, आता तो साफ करून आणते. पोहोचले, आता मासा काढून घेते. कोणत्या रावसाठी रशीला बांधलाय.
चल ना असा करा आणि दाखव.
तर दोन अडीच किलोचा मासा आहे, जगननी पकडला होता आणि आम्ही घेतलाय cooking. तर आता माशाची खवली काढून घेते आधी. तर आता खवले काढून झाले, आता कापून घेते. तर असे कापून घेते. तर आपला मासा कापून झालाय आणि फ्राय करण्यासाठी असे पीस पीस काढून घेतलेत बारीक बारीक. कापून झाला आता धुवून घेते. तर मी डोक्याचे सेपरेट काढलंय कालवणसाठी आणि पीस काढले ते सेपरेट फ्राय करण्यासाठी. तर हे बघा कालवणासाठी काढलंय आणि हे हे काढले फ्रायसाठी. आता cooking करायला जाऊया. तर आता हे जे तळायसाठी पीस काढले त्यांना आता मॅरिनेशन करून घेऊया. तर मी मसाले घेतले, तर हळद घेतली, मिक्स मसाले आणि मीठ आणि लिंबू पण घेतलाय. तर आता मसाले टाकून घेते. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते. तर मी ह्याच्यात थोडंसं तेल टाकते वरून. तर आता मस्त मसाले लावून घेतलेत, हे बघा कसं मस्त दिसतंय. तर ह्याला आता थोडा वेळ असेच ठेवते आणि मग फ्राय करते नंतर.
तर आता चूल पेटून घेते. तर आता चूल पेटून झाली. आता कालवणासाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घेते. तर कांदा कापून झाला, आता टोमॅटो पण कापून घेते. तर टोमॅटो पण बारीक कापून घेते. बाई काय कशी. तर आता कढई ठेवून घेते. तर आता कढईत आपलं तेल टाकून घेते मसाल्यांसाठी. तर कांदा लाल झालाय, आता मसाले मी टाकून घेते. तर मी तेच मसाले घेतले जे मॅरिनेशनसाठी घेतलेले. तर याच्यात टोमॅटो टाकून देते वरून.
होत्या ना.
तर आता मसाले परतून झाले, तर आता मासे टाकून घेते. तर थोडंसं पाणी टाकून देते शिजण्यासाठी.
पूर्ण कधी भरते? आता भाता भात काढून झाल्यावर.
बाईन त्यांना घेऊन जायला पाहिजे रात्रीच्या. तर आता कालवणाला उकळी आली, तर आता मीठ टाकून घेते. मीठ टाकलं का पीस तुटती नाही. आणि कोथिंबीर पण टाकून देते वरून. तर हे शिजलंय, आता उतरवून घेते. आता तवा तापून घेते आणि जे मगाशी मासे ठेवलेले मॅरिनेटसाठी ते झाले, तर आता ते तळून घेते. तर तवा तापला, आता तेल टाकून घेते.
तर हे बघा मस्त फ्राय होतंय आणि तेल पण लय उडतंय. तर हे बघा कसं मस्त झालंय, क्रिस्पी क्रिस्पी. तर ते झाल्यात, आता काढून घेते.
दुसरे
तर असे सगळे भाजून घेते. तर हे बघा मस्त पीस दिसत्यात. तर आता भाकरी बनवून घेते. तर पीठ मळता मळता तवा लय तापलाय, वाफ बघा कशा निघत्यात. तर आता पटापट भाकरी करून घेते, तवा लय तापलाय.
निघा निघा, आता बडबडीला आला.
तर आता सगळं झालंय, भाकरी पण झाल्यात आणि कालवण पण आणि ते मासे फ्राय पण झाल्यात. तर आता जेवायला वाढते. तर आज आम्ही जगनकडून मासा आणला होता आणि त्याला पण जेवायला बोलवले. तर आता सगळं झालंय, आता जगनला जेवाय देते.
भारी झालंय कालवण तर एक नंबर झालंय.
तर आता त्यांना दिले, आता मी पण घेते. तर या जेवायला. तर कालवण मापात झालंय आणि सुके पण मस्त झाल्यात.